डांगे बांडे कोणती जाती?
हा. ते गावरान यांचे पासष्ट हजार.
यांचे पासष्ट.
तो तू होगा ये तो इधर तो हो रहा है क्या, ऐसा बोल. हाँ, नाम विचार के बोलने का ना.
ते म्हणलं मग. हे हे घेणारे शेतकरी आहे.
ते पंचवीस तीस हजारात बी तुमच्याकडे तगडे बैल भेटत आहे की नाही?
हे गावरान खिलारे. एक एक बर का, जोड नाही.
हा हा पंचवीस तीस हजारात बी तुमच्याकडे तगडे तुकडे बैल भेटू शकतात. नमस्कार, आदाब, राम राम, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, आज एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर आज परत एक वेळेस आपण आलोय लासूर या ठिकाणी बैल बाजारामध्ये. तर आज पण भरपूर सारे चांगले चांगले बैल आलेले आहेत. तर जाणून घेऊया त्यांचे रेट, कोणत्या जातीचे बैल आले, कसेच बैल आले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
रुको ना,
गडबड मत करणार तुम्ही.
गडबड मत कर.
काय जरा त्याची पटा होते ना मला मत मन हे टांगी
कोणती जाती?
कोकणी जाते ती.
मांडी आहे शेट आहे.
हा,
कोकणी.
कोकणात नाही टांगी मांडी.
कोकणातले.
हा.
हा, टांगी बांडी दाताला सहा सहा दात येते.
दाताला सहा दात आहे.
हा, कोकणातले टांगी बांडी येते. हा हो, सालाला अड- सालाला अडचण नाही, गरीब आहे, सगळं क्लिअर आहे.
टांगे भांडे का? तुम्ही शेतकरीच आहे का?
हा, शेतकरी.
व्यापारी नाही?
नाही.
घरचे बैल आहे तुमचे?
मग आणले वैदिक का करतात.
विकाय करता आणले. काय सांगू राहील त्याचे?
हा, कशाला तुला मग त्यांची सांगू पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर.
हा हा, होईल होईल होईल.
कमी जास्त होऊन जाते. शांत आहे ना?
शांत आहे, एकदम शांत. मारीत नाही, आणि नाही, काही नाही, काही नाही. काही विषय नाही काय हा, त्याबद्दल काही नाही. घेणाऱ्याला काही अडचण नाही आहे.
बर.
कवळे बच्चे ते.
कामाला कसे?
कामाला क्लिअर आहे. हो हो, ओके ओके, काही अडचण नाही.
कामाची गॅरंटी?
कामाची गॅरंटी शंभर टक्के गॅरंटी.
तुम्ही कुठले राहायला?
आम्ही बाजार सांगू.
बाजार सांगली जवळच आहे मग.
हा हा, जवळ.
बरं, तुमचा मोबाईल नंबर द्या ना.
माझं का त्र्याण्णव झिरो सात एकोणावीस चौसष्ट बावीस.
त्र्याण्णव झिरो सात एकोणावीस चौसष्ट बावीस.
हा,
बरं, जर नाही विकले गेले तर घरीच घेऊन जाणार आहे.
चाल ठीक आहे. हा, बघू ना काय.
तर कोणाला जर घ्यायचे असेल बैल चांगल्या क्वालिटीचे, कामाला कामाला चांगले, यांचा नंबर दिलेला आहे.
हा हा हा, करेक्ट करेक्ट करेक्ट.
तर तुम्ही यांना
हा हा हा, पुन्हा घ्या.
आठ अठ्ठ्याण्णव तेवीस
हा जर नाही लागलं तर हा घ्या, अठ्ठ्याण्णव तेवीस पंचावन्न
हा, दोन्ही बी घ्या. हा, दोन्ही पण लावा.
झिरो सात
झिरो सात
हा
एकोणसाठ.
एकोणसाठ.
हो, चल ठीक आहे.
काय तुम्हाला?
काय
मित्रांनो, उद्धव ठुबे यांची दावाने बैल पाहू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटीचे बैल आहे. पूर्ण बांडे ढवळे बांडे ढवळेच या.
हा.
ही ब्लॅक बी भारी आहे. कोणती जाती?
ते गावरान.
गावरान आहे ना?
हा हा, नाही, हे कोकणी भांडे.
सगळे गावरान आहे. हे कोकणी बांडे आहे त्याला
हम्म.
आणि हे दोन गावरान आहे.
हा, हे गावरान.
बर, किती वय येईल यांचं?
ते सहा सहा दाते.
सहा सहा दहा ते.
हा.
काय सांगू राहिले हे दोन काळ्याचे?
त्यांचे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार.
हा.
कमी जास्त होऊन जाते.
होईल ना, होईल ना.
फायनल किती होईल?
फायनल एक्कावन्न हजार.
एकावन्न हजार. कामाला कसे?
कामाला गाडी वाकल कम्प्लीट चालू आहे.
कम्प्लीट चालू आहे ना?
हम्म.
कुठले आहे तुम्ही?
आम्ही शिवर बांगला.
शूर बांगल्याचेच म्हणजे इडलेचे मग.
हा, इथले.
बर, तुमचा व्यापारी आहे तुम्ही?
हा, व्यापारी.
किती बैल आणले ते?
आज वीस बैल आहे.
वीस आहे का?
हा.
अरे बापरे. बरं, मोबाईल नंबर द्या तुमचा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव ब्याण्णव त्रेपन्न.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव नव्याण्णव ब्याण्णव त्रेपन्न.
त्रेपन्न. हम्म.
बरं, तर बघा मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे बैल आहे, भरपूर बैल आहे.
हा, मिटाएंगे ना, रुक ना. पाहो पलटी करा बरं.
हे कोकणी बांडे म्हणतात, हे गावरान आहे.
तात्याच्या बैलावर.
पाहिजे बैल पाय ना पाहिले.
पाहिले त्यांना.
यांचे काय सांगितले?
यांचे पंच्याहत्तर हजार. हे चार चार जाते दाताला.
हे चार चार जाते पंच्याहत्तर हजार.
हा.
याच्यात बी कमी जास्त होऊन जाईल.
हा, होईल होईल काय.
बर, ही एक ही एक जोडी का?
हा, हे दोन दात चार दात.
ही जोडी ही जोडी दोन दात चार दात.
ही. हा. हा.
यांचे किती?
यांचे एकाहत्तर हजार.
एकाहत्तर. याच्यात बी कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होईल. हा चार दात एक सुट्टा आहे.
हा, एक चिपका आहे. आणि यांची जोडी
हा, हे चार चार दात आहे.
हे चार चार दात आहे.
हा.
यांचे किती?
यांचे पंच्याहत्तर हजार.
हे कामाला कसे सगळे?
कामाला पूर्ण गॅरंटी, गाडी वापरायची.
गाडी वाकरायची पुरी गॅरंटी.
हा.
यांचे
यांचे पासष्ट हजार.
यांचे पासष्ट हजार.
हा, पासष्ट हजार.
हे कोणती जाती?
हे गावरान खिलारी.
गावरान खिल्लारे.
हा, हा एक सुट्टा आहे.
हा एक सुट्टा आहे.
हा, हा चार दाते.
चार दाते. याचे किती?
याची एकतीस हजार रुपये.
आणि या दोघाचे पासष्ट.
पासष्ट हजार. हम्म.
तो तू होगा ये तो इधर तो हो रहा है क्या, ऐसा बोल.
ओ शेठ काय करायचं?
मुंटी अंदर रहने दे बे.
हा बस बस.
अरे पोटावाला म्हणून किंमत सांगितली. अरे पोर्ट वाला नवनाथ भाई, तू यार मानुस को देख के नहीं देख रहे, खाली मार्केट में नाम तो विचार समझी का कि कैसा काम है.
हाँ, समझे का नाम बहुत भारी है.
हाँ, नाम विचार के बोलने का ना.
हाँ, समझे तरफ से व्यापार तो हम खड़े हैं इधर.
माल को देख. हाँ हाँ.
अरे समझे पास अपने पास पैसे इधर.
अरे पैसे की बात नहीं हो, पैसे लगे कितने उतने ले तू.
उस दिन के क्या बिके?
क्या है समझे? अरे बोल दिया रे उसको, ये है ना वो है.
बोला बोला ना.
क्या बोलते तुमने क्या बोलते?
काय काही करा बोली.
वो बोल रहा है ये पूरी ये, और मैंने ये बोल दिया.
हाँ. अरे रहे क्या रहे भैया, रहे क्या व्यापार में?
हाँ, और ये फिर ये बात नहीं बोल रहा है.
अरे व्यापार में रहे क्या ये?
बोल.
लेने का बच्चा,
हाँ हाँ बोलना, दो मिनट थमना थमना बोलना.
समझे समझे, एक मिनट हाथ छोड़ो, हाथ छोड़ो, एक मिनट छोड़ दो, तुम तुम्हारे से नहीं होता.
बच्चा लेने का
हाँ
हाँ ले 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 ले, हाँ दे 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 तू दे दे, मैं डाल दूंगा, दे तू दे
नहीं रे, नाटकी मत कर. नहीं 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 नहीं, वो जो भागा है हो जा फिर जा.
दे दे.
याचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
हाँ, बच्चा ले रहे हैं ना अपन.
काय के लिए ले रहे हो?
ये तांगे के लिए ले रहे, खेल करने के लिए.
टांगे का खेल करने के लिए.
हाँ,
कौन सी जाती है? मैसूर? मैसूर है ना?
मैसूर है, मैसूर.
क्या बोले बोले उन्होंने?
वो तो बहुत बोल रहे, साठ हजार रुपए बोल रहे.
अरे, तुम्हारा क्या कहना है फिर?
मैंने मांग लिया इक्यावन को उसको.
इक्यावन को?
हाँ.
दे. हा का? तुम्ही किती म्हणून राहील फायनल?
सत्तेचाळीस फायनल.
सत्तेचाळीस. ते तर म्हणे एक्कावन्न मागू राहिले होते. हा का?
ते ने पस्तीस हजार रुपये लावले.
हा.
मी म्हणलं सत्तेचाळीस ला द्यायचं, कमी नाही द्यायचं.
चांगलं आहे ते, क्वालिटी बच्चा आहे ना. नाही, कर करंट बच्चा आहे एकदम. हा, पळायला एक नंबर पळन ते. चांगले ते आहे ना.
शर्यतीसाठी.
कुठून आणलं तुम्ही?
हे पुसेगाव, पुसेगाव यात्रा.
पुसेगाव. पुसेगावच्या यात्रेतून का?
हा हा,
हा, खास ते शर्यतीसाठीच आणलंय ना?
पुसेगाव पुसे खास शर्यतीसाठीच.
हा, ते तेच घेतील म्हणा. फायनल सत्तेचाळीस होती का ते?
फायनल सत्तेचाळीस.
बर, कुठले तुम्ही?
शेवगाव.
शेवगाव. तुमचा मोबाईल नंबर द्या.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव दहा वीस पंच्याहत्तर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव दहा वीस पंच्याहत्तर. बर, याचे किती सांगितले?
बेचाळीस.
याचे बेचाळीस.
हो होईल होईल यावरला बसला कमी जास्त.
कमी जास्त होऊन जाते. ये याचे तर सत्तेचाळीस सांगेले.
सत्तेचाळीस.
याचे किती?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
हम्म सगळे सारखेच.
सगळे सारखेच आहे ना? म्हैसूरच आहे ना?
म्हैसूर.
नाही, नेमके बोला घ्या मग.
मानलं ना पंच्याहत्तरला.
आहे का मग तेच आणली का गाडी आणखी?
हा, कंच मग का- कच्ची मागले काय बैल आम्हाला काही आहे की नाही पोटपाणी?
बरं, पोट कुठे आहे तुम्हाला? पोटच नाही ना.
पोटच आहे ते.
तुम्ही किती सांगितले?
न- नव्वद सांगून दिले, ते पंच्याहत्तर म्हणते.
कोणती जाती?
हे गावरान खिलारी.
बैल चेष्टा नाही मागत नाही.
गावरान खेळा.
बेचाळीस तर मागू राहिला आपण नका मी मग मी सो- शांत आहे, चालू आहे.
शांत आहे पण आहे ना? शांत आहे बैल, शांत आहे, चांगले.
द्या.
हे घेणारे शेतकरी आहे.
वा शिवा मारा मारा दुनियातले असं मी आहे ना बस.
कुठे आणले आपण? अरे ते चॅनल मध्ये चालू आहे.
इरमगावची.
हे रामगावकर हे घेणारे.
आम्ही रेलचे इरमगावची.
कितीला मागू राहिले?
हे रेलचे आबा, हे आबा आमचे.
कितीला मागितले मग?
पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर ला मागितले, मी नव्वद सांगितले.
कमी जास्त करून देऊ.
हा, म्हणजे म्हणजे कमी जास्त करून द्यायचे ते त्यांना.
कमी जादा नाही आता.
हे आबा आमचे जोडीदार आहे.
हा
हे जोडीदार आहे आमचे एकदम जवळचे.
द्या.
बरं आबा, सगळ्या जाऊन द्या आता.
करा द्या सकाळ सकाळी सकाळ सकाळी करा बोल.
पंच्याऐंशी रुपये न्यायचे का? जाऊन द्यायचे तुम्हाला सकाळी सकाळी जाम पाहिजे.
अरे गरीब आहे ते.
गरीब नाही, बैल नाही, प्युअर आहे ना माणसं.
एखाद्याला.
राहून द्या हो, बैल.
मी आहे का?
बैल चांगले बाबा. बैल पाहिले का? बैल पा तिकडे गेले बैला तोंड.
हा, बस.
हे पा बैल.
रामश्याम आहे. हा जुळे भाऊ म्हणान कोणी बी पाहिल्यावर.
द्या, द्या.
हा पा वस्तू. हो हो हो. आणि कुण्या का राहिले करायचे ते पा.
पातळीच राणी ते
हा हे पातळी.
शेअर करून दे मग चांगलं.
किती वय आहे बैलाचं?
बैल करदातावर आहे, करदातावर आहे.
कडदातवर आहे.
हम्म.
काय सांगू राहिले?
सांगायला एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार.
हा, होऊन जातील.
कमी जास्त होऊन जाते. कुठले तुम्ही?
आम्ही बघोरचे.
बगोर.
हा हा, नाही व्यापार आहे.
घरचे बैल? तुमचं व्यापारीच आहे का तुम्ही?
हा,
हा का? कामाला कसे?
साऱ्या कामात बोली.
कामाची गॅरंटी?
हा,
तुमचा मोबाईल नंबर द्या.
एकोणनव्वद नव्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तर पंच्याण्णव पंच्याण्णव.
एकोणनव्वद नव्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तर पंच्याण्णव. बरं, तर बघा मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे बैल आहे, कमी जास्त होऊन जाईल. आपल्या युट्यूबच्या माध्यमातून जर आले तर अजून थोडेफार कमी करा.
हा, दोन पाच हजार कमी करू.
कोणती जात के?
ये आली के.
हली.
हाँ,
क्या बोले इसके?
इनके सव्वा लाख.
व- वय किती?
वही उनकी क्या चार चार दाते हो.
चार दात है.
हाँ
सव्वा लाख, कुछ कम ज्यादा हो जाएंगे.
हाँ, हो जाएंगी कम ज्यादा.
कामाला कसे?
कामाला पुरी गॅरंटी.
गॅरंटी.
हा, व्यापारी.
व्यापारी आहे का तुम्ही? कुठले?
आंबेलोड.
आंबेलोहळचे.
कमी जादा होऊन जाईल.
बरं, तुम्ही व्यापारी म्हणल्यावर तुमच्याकडे भेटत राहते हमेशा आहे ना?
कंटिन्यू बैल राहते आपल्याकडे.
तुमचा मोबाईल नंबर द्या.
पंच्याण्णव एकोणतीस चौपन्न पंधरा अठ्ठ्याऐंशी.
पंच्याण्णव एकोणतीस चोपन्न पंधरा अठ्ठ्याऐंशी. काय नाव?
फुजाईल चेक.
मुजाहिल शेख.
त्यांना मागं ठेव थोडं.
कोणती जाती आहे?
हे गावरान खिलार आहे.
गावरान खिलार.
हा, सर्व ऐकले ना मागचे, तुम्ही बघितले ना आता.
मागचे इकले गेले का सगळे? फोन आले होते की नाही काही?
मग फोन आलते ना युट्यूब मार्फत, तुमच्या मार्फत आले, युट्यूब मार्फत ऐकले.
हा का, हा का? याचे किती सांगू राहिले?
यांचे सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये सांगतो.
पंच्याऐंशी. कमी जास्त होऊन जाते.
हा, जवळ सांग नाही, पंच्याण्णव म्हणलं का लोक फोन नाही करते.
किती जाते?
हे न- दोन दोन दाते.
दोन जाते.
हा,
कामाला बिमाला चांगल्या.
आता आपण गाडीची बोली करतो यांची गोऱ्याची.
हा, गाडीची बोली करून द्या.
हा, जे खरं बोलून ऐकायचे लोक म्हणते वाकराला चालू आहे, ते वाकराला चालतीच नाही.
हा, मग आता दोन जाते म्हणल्यावर आहे की नाही?
हा हा, त्यांच्या वयाच्या मानानं काम करतील असं.
दोन जाते म्हणल्यावर. हा हा,
आता आपण दिले लोकांना, आपल्याला फोन केले की बाबा तुमच्या तर वाकराला चालू निघले, पण आपण गाडीच्या बोलीत पक्के.
बर, तुमचा मोबाईल नंबर द्या.
माझा मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट पंच्याऐंशी त्र्याहत्तर पंच्याहत्तर.
बर,
लोक काय मागणी करत्या का बा तुम्ही भारीच आहे, आपल्याला थोडे हलके लागत आहे.
हा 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 हे थोडेफार हलके आहेत त्याच्यापेक्षा.
मग तो मग थोडे हलके आणायचे, थोडे कमी किमतीत नाही का.
हा, यांचे किती सांगितले मग?
यांचे सांगायला एकाहत्तर आहे, पण पासष्ट ला द्यायचे. आणि एखादा आला ऑफर लावून तर त्यांना साठ हजारला पण देऊन टाकीन मी.
साठ हजारला पण देऊन टाकणार.
हा, आणि एखादा लगेच जोरावर आला दिलेच. काही अशी काही तशी आणावं लागत नाही का.
हा,
सगळे भारी म्हणल्यावर लोक म्हणतात आम्हाला हलके लागत होते थोडे.
म्हणजे पंचवीस तीस पंचवीस तीस हजारात बी तुमच्याकडे तगडे बैल भेटत आहे की नाही?
एक एक बर का, जोड नाही.
हा हा
हा, पंचवीस हजारला पण सत्तावीस ला असं. आणि घरी आले ना बाजारपेक्षा हजार पाचशे ना दोन हजार ना व्यवहार कमी होऊन जातो. कारण घरी आठ दहा बैल कायमस्वरूपी राहत.
तुमच्या घरी किती राहते? मग तिकडे जाऊन ये की व्हिडिओ बनवू आता पुढच्या वेळेस आपण.
चालन ना, चालन चालन चालन.
मला फोन करा, मी येऊन जाईल. हा हा. नाही, किती दाते?
सहा सहा दाती दादा.
सहा दाते.
हा,
कामाला कसे?
सर्व कामाला चालू, गॅरंटी.
गॅरंटी? किती सांगू राहिले?
त्यांची पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. व्यापारी आहे तुम्ही का कुठले?
हा, व्यापारी. तांदूळवाडीचे, गंगापूर पासून दहा किलोमीटर.
तांदूळवाडी. किती आणले होते बैल?
बैल पाच आणले होते दादा.
हा का? तर बघा मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे बैल. फायनल किती होतील?
फायनल ऐंशी देऊन टाकू ना.
ऐंशी ला.
हा,
अजून काही कमी जास्त नाही?
करून टाकू कमी काही.
आमच्या युट्यूबच्या माध्यमातून आले तर थोडेफार कमी करा.
हा, दोन चार हजार कमी करून टाकू.
कामाची गॅरंटी आहे. तुमचा मोबाईल नंबर द्या.
माझा मोबाईल नंबर सत्याऐंशी सदुसष्ट पंच्याण्णव बहात्तर बावन्न.
बरं. कधी बी तुमच्याकडं बैल एनी टाइम भेटत राहते व्यापारी म्हणजे.
हा, एनी टाइम भेटत राहते.
हे गेला आहे ना?
हा, शोधेला आहे.
या जोडीचे किती?
हिची काय पासष्ट हजार.
पासष्ट हजार. गावरान जाते का?
हा, नाही, माळवा.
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 कमी जास्त होऊन जाते.
हा, कमी जास्त व्यवहारामध्ये घेऊन जाईल. यो.
हा सेपरेट आहे?
हा, हे दोन दात आहे.
दोन जाते सेपरेट आहे.
हा, सेपरेट आहे.
याची किती?
याचे काय एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस.
हा, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हे कोणती जाते?
हे आदत आहे, तो दोन दात आहे. ही प्युअर पंढरपुरी.
प्युअर पंढरपुरी.
हा.
यांची किती?
यांचे काय पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हा, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करून घेऊ.
हे कोणती जात?
हे म्हैसूर मधले.
म्हैसूर. म्हैसूर.
हा, म्हैसूर मधले.
यांचे किती?
यांचे काय एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.
हा, एक्क्याऐंशी.
आता कामाची गॅरंटी म्हणल्यावर आता वय
फुल गॅरंटी, फुल गॅरंटी. मारलं आणलं वापस.
मारला आणलं तर वापस.
मारलं आणलं, जुल्या झाल्या वापस. ओळख द्यायची, घेऊन जायची.
तुमच्याकडे कधी एनी टाइम बैल भेटत राहतात.
कधी हो, कधी पहिलं हो.
कुठले तुम्ही?
नांगरे बाबुळगाव.
मांगरे बाबळ. तुमचा मोबाईल नंबर द्या.
हो. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळा वीस चौऱ्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळा वीस चौऱ्याऐंशी.
हा, राजू चाबुक सर.
बर, फायनल किती होतील मग?
हा, फायनल आता गिराईक आल्यावर कमी जास्त करून टाकू.
गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त.
हो.
किती सांगू राहिले म्हणले?
एक्क्याण्णव हजार रुपये.
एक्क्याण्णव. बरं, तुमचा मोबाईल नंबर द्या परत एक वेळेस.
शहाऐंशी डबल झिरो चौवेचाळीस चौऱ्याण्णव शेहेचाळीस.
शहाऐंशी डबल झिरो चौवेचाळीस चौऱ्याण्णव शेहेचाळीस.